सोशल मीडियावर एक व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एका कपलच्या धोकादायक बाईक स्टंटमुळे चर्चेत आला आहे. तारुण्याच्या जोशात बरेच जण कोणताही विचार न करता जीवघेणे कृत्य करतात. विशेष म्हणजे प्रेमीयुगल तर गोष्टी सर्वात आघाडीवर असलेले आपल्याला दिसतात. सध्या असाच एक जीवघेणा बाईक स्टंटचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे, ज्यामध्ये प्रेमामध्ये आकंठ बुडालेल्या कपलने चक्क रस्त्यावर सुरक्षेला धाब्यावर बसवत स्टंट केला आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत तुम्हाला एक रस्त्यावरून अनेक वाहनांची ये जा होताना दिसत येत आहे. त्यात अनेक चारचाकी वाहने आहेत तर काही दुचाकी वाहने आहे. अशातच एक त्या रस्त्यावरून एक दुचाकी स्वार जात असता जर त्याच्याकडे पाहिलं तर त्या दुचाकीचा पेट्रोलच्या टाकीवर एक तरुण बसली आहे. मात्र ती दुचाकी चालकाला मिठी मारून बसली असून ती कपल धोकादायक पद्धतीने वाहन चालत आहे. रस्ते सुरक्षेचे सर्व नियम मोडून भररस्त्यात त्या कपलच्या अशा हरकतीमुळे व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. टीप: हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, याची पडताळणी झालेली नाही. फक्त माहिती आम्ही म्हणून हा व्हिडिओ टाकला आहे. वाचक प्रेक्षकापर्यंत ही बाब पोहोचत.